सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
भारत पाकिस्तान यांच्यात तणाव वाढलेला असला तरी देखील देशातील इंधन पुरवठ्यावर त्याचा कोणताही परिणाम होणार नाहीये. पेट्रोल, डिझेल आणि स्वयंपाकाच्या गॅसचा पुरेसा साठा देशात आहे, असा दिलासा सार्वजनिक पेट्रोलियम कंपन्यांनी नागरिकांना दिलेला आहे. घाबरून इंधनाची अधिकची खरेदी करू नका, असं आवाहनही कंपन्यांनी केलेलं आहे. भारत पाक यांच्यातील तणाव वाढल्यानंतर नागरिकांनी पेट्रोल पंपानंतर रांगा लावल्याचे व्हिडिओ व्हायरल झाले. विशेषतः पाकिस्तानी सीमेवरील राज्यात इंधन खरेदीसाठी जास्त रांगा लागल्याचं दिसून आलेलं आहे. या पार्श्वभूमीवर भारताची सर्वात मोठी तेल कंपनी इंडियन ऑइल कॉर्पोरेशननं शुक्रवारी एक निवेदन जारी केलं आहे. एक्सवर पोस्ट केलेल्या या निवेदनात कंपनीनं म्हटलं आहे की एक्सवर पोस्ट केलेल्या या निवेदनात कंपनीनं म्हटलं आहे की इंडियन ऑइलकडे देशभर पुरेसा इंधन साठा उपलब्ध आहे. आमचा सर्व पुरवठा लाईन व्यवस्थित सुरू आहे, त्यामुळे घाबरून जाऊन जास्तीची खरेदी करण्याची गरज नाही. आमच्या सर्व विक्री केंद्रावर इंधन आणि एल पी जी उपलब्ध असल्याची स्पष्टता I O सीनं दिलेली आहे. तर केंद्रीय अन्न आणि ग्राहक व्यवहार मंत्री प्रल्हाद जोशी यांनी शुक्रवारी देशभरातील व्यापारी, घाऊक विक्रेते आणि किरकोळ विक्रेत्यांना आवश्यक अन्नधान्याची साठेबाजी न करण्याचा इशारा दिला. प्रल्हाद जोशी यांनी एक्सवरील पोस्टमध्ये म्हटलं आहे की पसरवले जात असलेल्या मेसेजेसवर विश्वास ठेवू नये. आमच्याकडे गरजेपेक्षा कित्येक पट अधिक अन्नधान्य साठा आहे. कुणीही साठवणूक करताना आढळलं तर संबंधित कलमांखाली खटला चालवला जाईल. Bureau report, Nashik news, Nashik.
नाशिककरांना सूचित करण्यात येत आहे की दोन हजार पंचवीस सव्वीस या वित्तीय वर्षाचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची एक रकमी आगाऊ भरणा व ऑनलाईन भरणा केल्यास विशेष सवलत देण्यात येणार आहे. चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास मे महिन्यात आठ टक्के सूट, जून महिन्यात सहा टक्के सूट, जुलै महिन्यात तीन टक्के सूट मिळेल. तसेच ऑनलाईन पेमेंट करणाऱ्यांसाठी पाच टक्के किंवा तीन हजारांची सूट मिळेल. नाशिक महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागातर्फे जनहितार्थ प्रसारित.